नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या या शेतामध्ये चिया पेरणी करत आहोत. अगोदर याचं आपण रोटर केलं, नंतर परत पाणी पडलं आणि या पाण्यामध्ये त्यामध्ये गवत उगवलं आणि त्या गवतानंतर आपण परत रोटर मारलं आणि पठार करून, कारण जमीन त्याला थाट पाहिजे, जास्त खोल जर बी गेलं चियाचं तर चिया उगवत नाही, म्हणून अशी ही सपाट करून घेतलेली आहे आणि आज याचा चिया पेरत आहोत. बघूया. हे आपलं 24-24 खत अतिशय बारीक दाणेदार असल्यामुळं यामध्ये आपण 20 किलो खतामध्ये जवळपास 1.5 किलो बियाणे मिक्स करत आहोत आणि त्याचं पेरणी यंत्रामधून पेरणी करणार आहे. हा असा एका टोपल्यामध्ये अगोदर एक टोपलं खाली खत टाकून त्यामध्ये अर्धं बी टाकलं आणि ते मिक्स करत आहे. परत दुसरं खत टाकून त्यात राहिलेलं बी टाकून मिक्स करायचं, म्हणजे सगळीकडे सारख्या प्रमाणात चिया गेला पाहिजे. या साईडचं घ्या, पूर्ण मधात घ्या, मिक्स चांगलं झालं पाहिजे. हा असा चिया मिक्स करून घ्यायचा खतामध्ये. परत हे दुसरं टोपलं आपण खत घेतलं आणि त्यात राहिलेलं चिया बियाणं मिक्स करून घेत आहोत. सगळ्या बाजून सारखं टाका. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पेरणी यंत्र सेटिंगमध्ये आपण गेर पूर्ण झिरो केले आणि ह्या ज्या काही झापड्या आहेत त्या पूर्णपणे वर घेतल्या आणि बिलकुल दाबण्याच्या टोका एवढा त्यामध्ये गॅप ठेवून हे करायचं, पेरणी सुरू करायची, म्हणजे योग्य प्रमाणात खत पडते आणि बी पडते त्यासोबत. ही चियाची पेरणी सुरू झालेली आहे. आपण अतिशय वर म्हणजे 1 ते 1.5 कांड फक्त खाली टाकत आहोत, पास वर ठेवलेली आहे आणि हे अशा प्रकारे या ठिकाणी खतासोबत बी पडत आहे.